पालिका की सत्ता ऐसे गैर जिम्मेदारों के हाथ में दी थी कि जिन्होंने सिर्फ हमें इलेक्शन टू इलेक्शन ही आके सिर्फ और सिर्फ आश्वासन दिए. वो कहते हैं ना, राशन पे भाषण है लेकिन वहां पे अनाज के दर्शन नहीं. कुछ कुछ इसी तरह से मोहल्ले का हाल है. इलेक्शन टू इलेक्शन सिर्फ वादे करना और उन वादों की खिलाफी करना. भाइयों और बहनों, नाजिया कोंडिवकर आप सबके लिए कोई नया चेहरा नहीं है, लेकिन पूरे तीन तालुका महाड, मानगांव और पोलादपुर, इस तालुके में अगर एक मुतवस्सित घराने की लड़की जिसको अगर स्टार प्रचारक मान सम्मान और इज्जत अगर किसी से मिली है तो मैं यहाँ पे उस इंसान की बहुत ही शुक्रगुजार रहूंगी. वो है सिर्फ और सिर्फ हमारे नामदार मंत्री भरत शेठ गोगावले साहब, और उन्हीं के वजह से आज मैं आपके आमने सामने हूँ. भाई और बहनों, अगर हमारे जैसे एक साधे सीधे कार्यकर्ता अगर वो नल पानी के ऊपर टैंकर मुक्त शहर की योजना बना सकते हैं, वही अगर गली कूचों में जो नाले, मेरे ख्याल से मेरा एरिया पानसरी मोहल्ला बंदर, यहाँ पे 2003 में रास्ता और गटर लाइन बनाई गई थी. उसके बाद आज 2025 को हमने हमारे नितिन पावले साहब को सिर्फ एक बात बताई, अंकल ये गटर लाइन देखो कितनी पुरानी है, और उन्होंने एक निधि लाके, आप हजरात मेरे कहने से कुछ नहीं है, कल सुबह उठिए और वहां पे जाके मुजाहिरा कीजिए कि वहां के गटर लाइन का काम हो गया है. मेरी कुछ बहनों ने कहे, नाजिया हमने नया घर बनाए लेकिन हमारी जो जमीन है धस रही है, आए दिन सैलाब की वजह से हमें डर रहता है. वहां पे बगे गली में एक हमने दीवार, उसका काम भी चालू है. तो सोचिए कि क्यों कर सत्ताधारी लोग पीछे रह गए. हमारे कहने से कुछ नहीं होगा, सिर्फ आप सोचिए क्या आपने कभी गलत हाथों में सत्ता दी थी या नहीं दी थी. इसलिए मेरी आपसे आजिजाना गुजारिश है कि हमारी न्यू जनरेशन जमीर मुल्लानी, हमारी न्यू जनरेशन शाहीन तांबोली और तजुर्बाकार ऐसे सुनील कविस्कर साहब, इनको एक मौका जरूर दीजिए और जीत का सेहरा उनके सर पर बांधिए. और एक ही आज से एक अपना एक वादा खुद से कीजिए, जब हम जा रहे हैं तो तमाम कार्यकर्ता हजरात से भी मैं कहूंगी कि हम ये लेके जा रहे हैं, अपनी निशानी धनुष्यबाण, तो हर एक की जिम्मेदारी अपने तौर पर पूरे कीजिए और अपने इन तीन उम्मीदवारों को जीत दिलाइए. इतना ही कह के मैं अपने दो अल्फाज खत्म कर रही हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज.
नामदार श्री भरत शेठ गोगावले, इनको हमारा नमस्कार. मेरे आदरणीय ज्येष्ठ नेते मंडळी और पदाधिकारी, कार्यनेते और मेरे सब भाई बहनों, इनका इस्तकबाल. आज मैं आप सबके सामने प्रभाग क्रमांक 5 अ के नगर सेवक पद के लिए उम्मीदवार के लिए खड़ी हूँ. ये केवल पद के लिए नहीं, प्रभाग क्रमांक 5 के परिसर के विकास के लिए, हमारे जनता के सेवा के लिए खड़ी हूँ. और मैंने इतने दिनों से प्रचार किया तो वो प्रचार में मुझे सिर्फ इतना ही सुनाई दिया कि यहाँ पे पानी की बहुत ही टंचाई है और गटार के रास्ते जो है वो बहुत ही रुके हैं और खारकण मोहल्ला और पानसरे मोहल्ला, इनकी बहुत ही रास्ते के लिए बहुत ही समस्या खड़ी हुई है. तो इसके लिए शेठ ने जो मुझे चुना है तो इसका हम बहुत ज़रूर से फ़ायदा ज़रूर करके लेंगे और हम इसका फ़ायदा आपको ज़रूर करके देंगे. ये बोलते हुए मैं अपना भाषण ख़त्म करती हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोगावले आणि युवा नेता विकास शेठ गोगावले, नगर अध्यक्षसाठनं उभे राहिलेले निवडणुकीला सुनील कविस्कर आणि माझ्या संगती उमेदवारीला उभी राहिलेली महिला शाहीन तांबोली. मला आज ह्या पक्षाने एवढी मोठी संधी दिली, कामासाठनं दिलेली संधी ही मी पार पाडणार. मला माझ्या मोहल्ल्यासाठनं जेवढी कामं थकीत राहिलेली आहेत, जेवढी कामांचा त्यांना विश्वास दिलेला होता गेली 15 ते 20 वर्षापासनं, ती एकही कामं या मोहल्ल्यामध्ये झालेली नाही आहेत. तर मी ती कामं पूर्ण करून दाखवणार माझ्या मोहल्ल्याला. आणि माझ्या मोहल्ल्यामध्ये भरपूर एज्युकेटेड मुलं पण आहेत, त्या मुलांना पण संधी ही मी शेठकडनं घेऊन देणार. त्याच त्याच सारखा म्हणजे आता गटारं आहेत, रस्ते आहेत, पाण्याचा आहे, लाईटीचा आहे, हे सर्व जे काय मोहल्ल्यामध्ये जे काय आम्ही भरपूर मागे आहोत ते शेठच्या मार्फत आम्ही संपूर्ण हे पूर्ण करून घेतणार. मी फक्त माझ्या मोहल्ल्याकडांना एकच विनंती करतो की मला तुम्ही एक मौका द्या, एक मौका द्या, मी तुम्हाला मोहल्ल्याचा विकास करून दाखवणार. एक नवीन चेहरा, एक तरुण चेहरा तुम्हाला भेटला आहे, तुम्ही त्याची संधी घ्या. मी ग्राउंड लेवलवर काम करणार आहे आणि मी नुसता हा बोलून नाही दाखवणार, मी करून दाखवणार. आणि हे सर्वांचा मला आशीर्वाद पण पाहिजे, सर्वांची दुवा पण पाहिजे की मी कुठेही कमी पडता येणार नाही पुढील 5 वर्षात आणि माझा मोहल्ला मला निवडून देणार ह्याची मला खात्री आहे. शेठला शेठला सांगू इच्छितो, शेठ आहेत नाही तर शेठनी माझ्यासारख्या एक सामान्य माणसाला जी काय त्यांनी संधी दिली, शेठ माझ्यासाठीनं तीन तीन मजली चढले, गली गलीमध्ये फिरले, लोकांकडं त्यांनी आमने सामने चर्चा केली, तर भरपूर त्या लोकांना कंप्लेंट झाली शेठला की पाण्याची तर भरपूर जास्तच इथं कमी आहे आणि एकच वेळेला येतो, दोन वेळा तर प्रश्नच नाही, एकच वेळा पाणी येतो आणि गटारावर ढाकणं नाही, असे भरपूर भरपूर विषय आहेत जे आम्हाला सोडवायचे आहेत आणि ते सोडून राहणार. मी हे माझे दोन शब्द संपवतो आणि पुढच्या कार्यक्रमाला हे करतो. Thank you, धन्यवाद.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री सुनीलजी कविस्कर साहेब, तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग क्रमांक 5चे जमीर हसन मुल्लानी, शाहीन तांबोली आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मातांनो, ही निवडणुका येतात आणि जातात. आता हे जे निवडणुकाचे वारे वाहू लागले आहेत मोहल्ल्यामध्ये, आमची एक खंत आहे. आमचं कोणी व्यक्तिगत शत्रू नाही आहे, काय कोण नाही, पण आमच्या समाजावर जो अन्याय होत आलेला आहे मागील काही 25 वर्षापासून, आम्ही वारंवार प्रयत्न करत आहोत का ही सत्ता उलटून टाकावी, कारण ह्यांनी फक्त समाजाचा यूज आपल्या स्वार्थासाठी आणि आपल्या खुर्चीसाठी केलेला आहे. आज तुम्ही गंधारी नाक्यापासून ते सालवाना नाक्यापर्यंत लक्ष टाका, कुठलं एकही ठळक काम ह्या नेत्यांनी केलेलं नाही. फक्त निवडणुका आली का तुम्हा आम्हाला आमिष दाखवून आपल्या तरुणांना आपल्या पदरात पाडून घेतात, पार्ट्या करून जातात, पार्ट्या दिल्या जातात आणि आमिष दाखवले जातो फक्त. आणि 5 वर्ष आपल्या कामावर आणि आपल्या आपल्या लोकांवर काही लक्ष नाही. आता जर बघायला गेलो तर भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून आपल्या मुस्लिम समाजासाठी आज आम्ही सर्वांनी विनंती केलो. आज आपल्या मुस्लिम समाजासाठी भरतशेठ गोगावले साहेबांनी मुस्लिम कम्युनिटी हॉल हा आपल्या महाड मोहल्ल्यासाठी दिलेला आहे. त्याचे आम्ही सर्व भरतशेठ गोगावले साहेबांचा आभार मानतो. मतदान नाही होऊन सुद्धा आज त्यांचं लक्ष संपूर्ण मोहल्ल्यावर आहे. कम्युनिटी हॉल नाही तर आपल्या हापूस तलावाच्या सुशोभीकरणासाठी 2 कोटी रुपये दिले आहे. आज छोटी मोठी गटारे, रस्ते, बरेचसे आता कामं सुरू काही काही सुरू झाले आहेत, काही होणार आहेत. पण ह्या लोकांनी एक ठळक काम कुठलंही केलेलं नाही. फक्त तुमची आणि आमची दिशाभूल करण्याचा काम यांनी केलेलं आहे. आज जे सांगतात, आज आमच्या महाड शहरामध्ये आज मोहल्ला एक मोठा मोहल्ला आहे आणि ऐतिहासिक मशीद आहे, सुलतान जुमा मशीद आहे, दर्गे आहे. आज महाशहरामध्ये मोठमोठे फलक नगरपालिकाच्या माध्यमातून लागलेले आहेत. साहेब, मला तुम्हाला विनंती आहे की हे फलकावर आज मोहल्यामधून नगराध्यक्ष निवडून जातो, मतांवर नगरसेवक निवडून येतात. ह्या मोहल्याने भरभरून मतदान केलं या सत्तेवाल्यांना. पण आज दुःखाची गोष्ट आम्ही वेदना आहे आम्हाला मुस्लिम समाजाला की एकही लोकेशन बोर्डवर, गांधारी नाका असो, शिवाजी चौक असो, दस्तुरी नाका असो, नाकेखिंड असो, ह्या मोहल्याचा कुठेही त्या लोकेशन बोर्डवर उल्लेख नाही. साधा मशिदीचं नाव सुद्धा नाही, दर्गेचं नाव. काही बाहेरून काही लोक येतात, त्यांना एकदम हे होतो काय मोहल्ला कुठं आहे, मशीद कुठं आहे, त्यांना लोकेशनच कळत नाही. तेव्हा ह्याला त्याला विचार, मग आमचा मोहल्ला का निग्लेक्ट केला जातो, हा आमचा प्रश्न आहे. कुठल्या कामावर लक्ष नाही. आज तुम्ही जर बघितलं, विद्वान नगरसेवक आज ते उपनगराध्यक्ष झाले, अनेक सभापतीपद त्यांनी भूषवले. पण आज जी कुद्दुसिया मस्जिद आहे तिथलं गटार रस्ता, आता ते टाकतात ते स्टेटस काय आम्ही डांबरीकरण केलं. आता कुठे आहे तो डांबर? डांबरीकरण, डांबर टाकले म्हणजे काय तो विकास नाही होत. आज कुद्दुसिया मशिदीजवळचा गटार आज ते त्या रस्त्याने ये जा करतात, पण तिथं गटार सुद्धा हे बांधू शकले नाही. आमचं एकच आहे म्हणणं, कोणी आपण विकास करा. जर त्यांनी विकास केले असते तर आज आम्ही त्यांच्या हातामध्ये हात देऊन त्यांच्या बरोबर असतो, आम्हाला ही वेळ आली नसती. पण आम्हाला दिसून आलं की शेठ शिवाय या मोहल्याचं परिवर्तन काही होणार नाही. आज नगरपालिकामध्ये आता हापूस मागच्या कालामध्ये 5 वर्षाआधी जेव्हा हापूस तलावाचं काम त्यांनी 199 कोटी का काय 199 लाख 2 कोटीचा जो त्यांनी हा काम केला हापूस तलावामध्ये, तेव्हा त्यांनी मोहल्यासाठी आश्वासन दिलं होतं की हापूस तलावामध्ये थोडीशी जागा ही तुमच्या मशिदीच्या वापरासाठी आम्ही देऊ. हां, नंतर त्यांनी काय केलं, जवळ निवडून आले नगराध्यक्ष पदावर बसले दिदी, आपले पण काही विद्यमान नगरसेवक त्याच्यात झाले, सभापती झाले. त्यांनी त्या उलट काय केलं, जी आमची समाजाची संस्थेची जागा होती त्याच्यावर डॉलर ठेवून ते हापूस तलावाला मागणी केली नोटीस द्वारे. मग आमचा हाच बोलणं आहे की लोकांनी आता जागृत व्हा आणि आपल्या मोहल्याचा कसा कायापलट होईल ह्याच्याकडे लक्ष टाका. आणि आपले जे उमेदवार दिलेले आहेत जमीर हसन मुल्लानी, शाहीन तांबोली आणि जे आपले विद्यमान नगराध्यक्ष उमेदवार सुनीलजी कविस्कर साहेब यांना बहुमतानी, यांना प्रचंड मतांनी नगरपालिकामध्ये पाठवून आपल्या समाजाची, आपल्या मोहल्याची सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर पालिकेच्या निवडणुकीसाठी, त्या निवडणुकीच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, विजयप्पा सावंत, या रायगड जिल्ह्याचे प्रवक्ते नितीन पावले, ह्या निवडणुकीसाठी ह्या महाडमधून नगराध्यक्षपदासाठी उभे असलेले जे 2 वेळा नगराध्यक्ष झाले महाडचे, हो हो, आणि 4 वेळा नगरसेवक झाले, असे अपराजित उमेदवार सुनीलजी कविस्कर यांचं एकदा आपण टाळ्यांनी स्वागत करावं. या मोहल्ल्याचे तरुण तडफदार, धडाडीचे शिकलेले सुशिक्षित उमेदवार आमचे जमीर मुलानी. ह्या ठिकाणी दुसरी एक आमची महिला जी या ठिकाणी उभी राहिले ती पण सुशिक्षित शिकलेली आहे, शाहीन तांबोली. त्यानंतर मी आवर्जून उल्लेख करेन की या ठिकाणी वार्ड नंबर 6चे ह्यापूर्वी नगरसेवक झाले होते आणि आता वार्ड नंबर 6 मधून ते उभे आहेत, ते आमचे संजूभाई मेहता या ठिकाणी आहेत. आणि आमचे उस्ताद विलास वडके यांची मुलगी आता महाड शहरचे अध्यक्ष आहे, विद्याताई देसाई. हे असे धडाडीचे उमेदवार एक नवीन आपली ओळख करण्यासाठी आणि एक नवा विजन, नवीन कामाची ओळख करून देण्यासाठी या ठिकाणी उभे आहेत. आणि आज मी म्हणतो की एक सुवर्ण संधी सगळ्यांना आले की कशी की आज नेमका योगायोग असा आहे की शेठ चौथ्यांदा आमदार झाले आणि मंत्री झाले. आणि आजचं जे वातावरण आहे तुझ्याप्पा, की असं वातावरण मी बंधू कधी बघितलं नाही. आणि ह्या वातावरणाचा आणि ह्या संधीचा आज ही लाट आहे, ही क्लीन स्वीप आहे. आणि ह्या वेळेला आपण नगरपालिकेमध्ये आपला भगवा झेंडा फडकवणार म्हणजे फडकवणार. मी एक म्हणतो की आपण बघतोय, आम्ही जातोय की मतं मागणारी लोक इतकी हैराण आहेत, ही लोक त्यांना त्रास देत आहेत, विचारतायत पाणी कुठं आहे. अरे तुम्ही 35 वर्षात या मोहल्ल्याच्या तर्फे तुम्ही नेतृत्व केलं, या मोहल्ल्याच्या मतावर ही आपली नगरपालिकावर तुम्ही झेंडा फडकवलात, नगराध्यक्ष झालात, नगरसेवक झालात. मग आज पाण्यासाठी महिलांना डोक्यावर अंडा, म्हणजे डोक्यावर जाऊ द्या, पण खड्डा करून पाणी घ्यायला लागतंय. मी आपल्याला सांगेन, मी बोलण्याचा मागच्या वेळेला ज्यावेळेला आमदारकीची निवडणूक झाली त्यावेळेला मी सांगितलं होतं, 1 वर्ष झाला बरोबर, आणि या 1 वर्षातला मी फरक तुम्हाला सांगतो की आज काही लोकांना माहीत नसेल, पण पाणी लाईनचा टाकीचं काम चालू झालंय आता. प्लीन होऊन मी तुम्हाला फोटो दाखवतो. हा बघा, हा फोटो दिसत असेल तर बघा सर्वांनी.
पाण्याच्या टाकीचं काम चालू झाले. लवकरच आपल्या मोहल्ल्यापर्यंत 6 महिन्याच्या वर्षाच्या आत पाणी आलं नाही तर आम्ही पुढच्या सभेला आम्हाला तुम्ही रोखा. या मोहल्ल्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी एक समस्या मी तुमच्या समोर एक सांगतो की मी या बघितलं इलेक्शनमध्ये एक महाडमधल्या ह्या मोहल्ल्यामध्ये काय परिस्थिती आहे, की गटाराची काय परिस्थिती आहे, उघडी गटार, डासांचं साम्राज्य, घाणीचं साम्राज्य. म्हणजे फक्त तुम्हाला आमची मतं पाहिजेत पण मोहल्ल्याचा विकास नको. मोहल्ल्याचा विकास करायला तुम्ही म्हटलात की तुम्ही फक्त मताचा जोगवा मागे येणार. अरे तुम्ही तुमची आम्हाला सर्कस माहिती आहे, तुम्ही 6 महिन्यात 3 पक्ष बदलणारी माणसं आहात. ते शिमग्याचा सोंग बरं आहे की ते वर्षाने येतं, पण हे सोंग जर सारखं 6-6 3-3 महिन्यात सोंग येतंय आणि पक्ष बदल करतोय. आणि तुमचं विजन काय पक्ष मत मागण्याचा? तुम्ही पक्ष इतके बदलताय, तुमचे इतके विचार बदलताय, तर तुमचा विकासाचा मुद्दा कुठे येतोय? नाही येत, बिलकुल येत नाही. या महाडवर संकट आलं, अत्यंत विदारक परिस्थिती निर्माण झाली. काळ रात्र होती, <clears throat> आपण सगळे एका भीतीच्या छायापोटी होतो. चिखलाचं साम्राज्य, महाडमध्ये महामारी येण्याची शक्यता होती. त्या टायमात भरतशेठ पुढे आले, त्यांना कर्तव्याची जाणीव आहे. आताचे तेव्हाचे आपले मंत्री नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि पूर्ण <clears throat> पूर्ण यंत्रणा मागवली. नाही, आम्हाला निर्णय पद्धतीने हिणवत होते. म्हणजे असं हिणवायला पाहिजे त्यांनी किंवा तुम्ही कुठला एक वाईट काम करताय. बघा, आमच्या अंगाला काय घाण लागलेली नव्हती तरी पण आम्हाला अशा पद्धतीने बोलत होते. आता एक सांगा की जो मनुष्य आज 25 वर्ष आमदार आहे, 20 वर्ष आमदार आहे, शेठ 4 वर्ष, तुम्ही सांगा किती वेळा मुस्लिम हिंदू मुस्लिम भानगड झाले? एकदा तरी झाली का? म्हणजे शेठ हे कित्येक वेळा असे प्रसंग आले. आज विकास शेठ त्याचे गवाह आहेत आणि अशा प्रसंगामध्ये शेठनी आणि विकास शेठनी त्याच्यामध्ये भूमिका घेऊन त्या आपल्या मुस्लिम आणि ही दंगल होण्याची परिस्थिती निर्माण होती त्यांनी कॅन्सल केली. मग अशा तुम्ही सर्व धर्माचा आदर करणाऱ्या, त्यांच्यासाठी धावून जाणारा, त्यांना आपल्या घरातले कुटुंब मानणारा ना तुम्ही, आम्ही त्यांचे कार्यकर्ते, आम्हाला तुम्ही असं म्हणताय. आणि मग आज काय चाललंय? मग आज तुम्ही भारतीय जनता पक्षाचा बॅनर घेऊन, आज तुम्ही भारतीय जनता पक्षाचा बॅनर घेऊन आज मताचा जोगवा मागता नाही तर मग आज तुमच्या अंगाला काही शेण लागलाय का नाही आमच्या?
मग कशाला लावा ना कमळाचं चिन्ह आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा माझा मागा मत बघू तुमची हिंमत. म्हणून येणाऱ्या काळात मित्रांनो, वहाँ पे राजनीति है, राजनीति में जो काम करता है वो जीतता है. आणि शेठनी काम केलेत म्हणून जिंकलेत आणि सगळ्यांचे लाडके शेठ आहेत आणि शेठ ना मंत्री झालेत म्हणून ही नगरपालिका जिंकून द्यायची आहे. द्यायची आहे का नाही द्यायची सांगा? द्यायची. आपलं चिन्ह काय सांगा? येणाऱ्या निवडणुकीत आमच्या सुनील शेठना, जमीरला, तांबोळी, संजूबाई आणि विद्याला धनुष्यबाणाच्या चिन्हावर शिक्का मारून ही परंपरा खंडित करायची म्हणजे करायची. एक साथ बोला, करायची का नाही? जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठून गेलो तर त्याच्यामध्ये तिथे चांगले डांबरी रस्ते होणं गरजेचं आहे किंवा कॉन्क्रीटचे रस्ते होणं गरजेचं आहे, पण नाही ना झालेलं तिथे काय. मग एवढा 3-3 4-4 वेळा तुम्ही वरती त्यांना बसवलं, आज 20-25 वर्ष सत्तेत बसल्यानंतर तर त्यांच्याकडून एवढ्या साध्या साध्या गोष्टी होत नाहीयेत, मग सत्तेत त्यांना बसवायचं कशाला? ह्याच्यामध्ये आपल्याला विकास नाही का साधायचा? आपला आपला मोहल्ला कसा व्हायला पाहिजे? तो लोकांनी म्हटलं पाहिजे बाबा हे काय विकास, तो असा विकास असायला पाहिजे. त्यावेळची परिस्थिती आणि आताची परिस्थिती त्याच्यामध्ये मला कुठे काडी मात्र बदल झालेला दिसला नाही. खरं वास्तविक मी आता बोलणार नव्हतो, पण आता मलाच राहवलं नाही की याच्यामध्ये जर आपल्या मोहल्ल्याकरता काही काम करायचं असेल तर त्याच्याकरता भरत शेठचा हात तुम्ही बळकट करा. आपला इथं तरुण उमेदवार आहे जमीर मुलानी, आपले तांबोळताई आहे आणि आम्ही दोघे जोडीला आहोत. मी आहे संजीव मेहता, माझ्या जोडीला आमची विद्याताई आहे. आम्ही चौघे म्हणून तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा 100% प्रयत्न करू. आणि 5 वर्षांनी तुम्हाला असं वाटणार नाही की आपण चूक केली, मत दिलं ह्यांना म्हणून. मग तुम्ही आम्हाला भरघोस मताने निवडून द्या आणि आमच्याकडून सेवा करून घ्या आणि तुम्हाला जो बदल अपेक्षित आहे तो 200% आम्ही तुम्हाला करून देऊ, हा मी तुम्हाला वादा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार भरतशेठ गोगावले, युवकांचे प्रेरणास्थान विकास शेठ गोगावले आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी असलेले आपले सर्वांचे जाणते असे सुनीलजी कविस्कर साहेब, या प्रभाग क्रमांक 6-5 मधून जो एक तरुण तरफदार उमेदवार माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेबांनी व विकास शेठनी आपल्या सर्वांना दिलेला आहे आणि त्याची प्रचंडली विकास शेठ इथं जमलेल्या समुदायावरून आपल्याला दिसून येत असेल. ते आमचे मित्र जमीरभाई मुल्लानी, त्यांच्यासोबत उमेदवारी म्हणून शाहीन तांबोली, प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवार संजीवजी मेहता, तसेच विद्याताई देसाई. आज आपण इथं निवडणुकीच्या प्रचारानिमित्त ही प्रचार सभा घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की आज आपला उमेदवार जो दिलेला आहे, सर्वप्रथम मी सांगतो की तो एक सुशिक्षित आणि चांगल्या प्रकारे माईकवर बोलणारा उमेदवार आहे, ह्याची ज्ञान सर्वांनी घ्यावी. आपण या प्रभागाचा विषय झाला. विकास शेठ मागील 15 वर्षामधून ह्या प्रभागामध्ये विकासात्मक धोरणात्मक म्हणजे जर कुणी चांगला असं धोरणात्मक काम केलेलं असेल ते कुठलाही दिसून येत नाही. सांगायचं तात्पर्य एवढं आहे की आज या मोहल्ल्याची जवळजवळ लोकसंख्या 4000च्या आसपास आहे. मतदार जवळजवळ याच्यामध्ये 2100 आहेत. त्या तिथं त्या वार्डामध्ये जवळजवळ 400 मतदार आहेत, 535 बाकीच्या वार्डामध्ये आहेत. पण एक पाण्याची जो समस्या आहे तिथं आमची एक प्रमुख मागणी आहे या मोहल्ल्याच्या वतीने, नगराध्यक्ष साहेब आपण पण आणि विकास शेठ, की आमच्या मोहल्ल्यासाठी स्वतंत्र पाण्याची टाकी ही मिळालीच पाहिजे. आज पाणी येतो 10 वाजता येतो, कधी 12 वाजता येतो, महिला असतात, कोण असतात काय माहीत नाही, कमी दाबाने पाणी येतो. लोकांना काही लोकांचे बोर्डिंग आहेत त्याच्यावरनं थोडं बहुत भागतो, पण ही सर्व समस्या तोडून काढायची आहे आणि ह्या मोहल्ल्यामध्ये 2 टाइम पाणी कसं येईल ह्याचं नियोजन आम्हाला करून द्यायचं आहे आणि ते आश्वासन तुमच्याकडनं आम्हाला पाहिजे. आज प्रत्येक गोष्ट सांगण्याची आहे की आपण उमेदवार का निवडतो, ते निवडत असताना आपल्या प्रभागाची जाणीव आपल्यामध्ये, तो गरीब असो अमीर असो, अडी अडचणीला धावून जाणारा असा उमेदवार आपण निवडून देतो. आणि आपल्या सर्वांना माहीतच असेल की शेठच्या इथं कोण जाईल आणि परत येईल असा कधी होत नाही. तेव्हा मला आपल्या सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या 2 तारखेला आपण या प्रभागातील 5 आणि 6 प्रभागातील उमेदवार तसेच नगर अध्यक्षपदाचे उमेदवार सुनीलजी कविस्कर यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने असं विजय कराल एवढंच सांगतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.